आता दिवाळी आली आहे, त्यामुळे कुणाकुणाला भाजणी करायला वेळ नसतो, नाहीतर भाजणीची कुणाला जमत नाही, ती व्यवस्थित होत नाही, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. गव्हाचे पीठ आणि मुगाची डाळ वापरून आपण चकली बनवणार आहोत. इथे पाव किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या निम्मे मुगाची डाळ घेतलेली आहे. तर हे एक पांढरा फडका घ्यायचा आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे, ते पीठ याच्यामध्ये बांधायचं आहे. ह्याचं असं गाठोडं बनवायचं आहे. हे असं हे गाठोडं बनवायचं आहे. आता ही डाळ घेऊन स्वच्छ धुयाची आहे आणि डाळ स्वच्छ धुवून त्याच्यावर एक ताट ठेवायचं. डाळीत पाणी जास्त घालायचं नाही, फक्त असं बोटभर असं वर पाणी येईल एवढं घाला. डाळ तेवढ्यात चांगली शिजते. आणि त्याच्यावर हे गाठोडं ठेवून द्यायचं आहे. आणि डाळ आणि ते गाठोडं कुकरमध्ये ठेवून एक चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्या चार शिट्ट्या बनवून घ्यायच्या. कुकर गार झाल्यावर हे गाठोडं सोडायचं आहे. आणि कणिक फार जर घट्ट झाली असेल तर ती खलबत्त्यानं फोडायची आहे आणि मिक्सरमधून काढायची आणि ती चाळून घ्यायची आहे. चकलीसाठी लागणारा मसाला पाहूया. एक चमचा लाल तिखट आहे, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, ओवा थोडासा घ्यायचा आहे, हळद थोडी, हिंग थोडा आणि अर्धा चमचा तीळ घ्यायचे आहेत. गव्हाचं पीठ इथे मिक्सरमधून काढून चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तिखट, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, तीळ, ओवा, हिंग, हळद हे सगळं घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण जी डाळ शिजवून ठेवलेली होती ती डाळ यामध्ये घालायची आहे. आत्ता पाणी घालायचं नाही आहे, या डाळीमध्येच हे पीठ मळायचं आहे. तर ही सगळी डाळ यामध्ये घालायची आहे. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी अजिबात लागलेलं नाही. तुम्ही डाळ डाळीमध्ये पाणी केवढं घालता त्याच्यावर हे अवलंबून आहे. पाणी जर डाळ जास्त झालं तर ते वर काढून ठेवू शकता आणि सगळी डाळ घेऊ शकता. हे मी आत्ता दाखवल्याप्रमाणे ही डाळी डाळीचं प्रमाण बरोबर आहे. इकडे तेल कढायला ठेवलेलं आहे. आता एक चकलीचा साचा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण जी कणिक मळलेली आहे चकलीची ती त्यामध्ये साचा तो भरायचा आहे. साचा असं भरून पीठ घालायचं आहे आणि असा हा बंद करून घ्यायचा आहे.
एक ताट घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये अशा हा एक ज्या ताटात जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आता इथं मी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. आपण या अशा चकल्या पाडतो आणि इथे हे ज्यावेळी आपण तोडतो तेव्हा वरून खाली पीठ असं एकसारखं येत असतं, तर ते येऊ नये म्हणून काय करायचं आहे, हे आता ही चकली पाडलेली आहे. आता इथे हे आपण चकली तोडली की ते पीठ सारखं खाली एक एकसारखं येत राहतं. तेवढ्यासाठी काय करायचं तर आपली चकली पाडून झाली की ही तोडायच्या आधी असं उलटा साचा फिरवायचा, म्हणजे ते खाली पीठ येत नाही. तेव्हा अशा ह्या चकल्या ह्याच्यात ताटात जेवढ्या मावतील तेवढ्या करून घ्यायच्या. आता इकडे तेल कडलेलं आहे. आता आपण चकली तळून घेऊया. सुरुवातीला चकली तळताना गॅस मोठा करायचा, चांगलं तेल कडवून घ्यायचं. तेल जर तुमचं कडलेलं नसेल तर चकली त्यात विरघळते, त्यामुळे तेल चांगलं कडवून घ्यायचं आणि एक चकली टाकल्यावर एक दोन मिनिटांनी गॅस मध्यम करायचा आहे आणि चकली सार चांगली भाजून घ्यायची आहे. आपली चकली आता ही भाजून झाली आहे. तरी चकली तळली कशी ओळखायची, तर हे बुडबुडे जर कमी झाले तर आपली चकली चांगली तळली अशी समजायची. तर अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या तळून घेऊया. आता इथे आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. गव्हाचे पीठ आणि मुगाची डाळ वापरून इथे चकल्या केलेल्या आहेत. त्या खायला एक एकदम चविष्टही लागतात आणि एकदम कुरकुरीत होतात आणि पौष्टिकही आहेत. तेव्हा ही चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.